हाय नमस्कार. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? माझं तर चाललाय स्वयंपाक. आज तुमच्या दाजींना माझी लय गडबड उठावली, काय सांगायचं तुम्हाला. मला म्हणलं की जवळच इथं काम आहे, घरी जेवण करायला येणार आहे दुपारनं. आणि परत साधारणपणे 8:30 वाजता मला सांगते ते बाहेर काम आहे, कारण की त्यांना पण समोरून फोन आला, त्यांचं इथंच काम होतं जवळच. ती गुरांचा कोबा हे बनवतात का नाही, कोबा खाली गुरांसाठी गोटा गोटा ते बनवायचं होतं. पण इथं दुसरीच हे लावले, दुसरीच माणसं लावली आणि ह्यांना दुसरीकडे ठेप आहे कामाची, लांब म्हणजे लांब आहे ते, दुसरीकडे काम चालू आहे. तर मला तर पटदिसनं स्वयंपाक, कारण की आता घरी जेवण करायचं म्हणल्यावर जर दुपारनं उशिरा स्वयंपाक करणार ना मी. आता गड्या माणसं तसं उपाशी तरी लावायला येतंय का भावा बहिणींना? मला म्हणलं की आता कवा व्हायचा स्वयंपाक आणि मग काहीतरी घेऊन जातो. म्हणलं काय सुद्धा नका, म्हणलं काय कशाला काय घेऊन जाताय, म्हणलं करून देते की, म्हणलं 3-4 भाकरी मी करते, म्हणलं पटापटा. दळण करायचं होतं 3-4 भाकरीचं पीठ, ते भाकरी केल्या. आणि काय कालवण करावं काय नाही मला सुसा नाही, पण ती मला म्हणलं अगं बटाटा कर, बटाटा कर, बटाटा लगेच शिजतो. मला म्हणलं होय का? मी म्हणलं शेवग्याची शेंग नाही तर दोडका करावा, पण शेवग्याची शेंग आणि दोडका काय लगेच शिजले नसते, म्हणून त्यांनी मला बटाटा करायला लावले. पण बटाट्याचं कालवण केलंय मी. आणि गडबडीत केलेलं कालवण पण लय भारी होतं बरं का. होय वा, कुठे गेले तर काय माहिती. मस्तपैकी अशी भाकरी केल्या. चला की. हा गरम आहे अजून, शिजतायचं नाही त्याला. काय पाहिजे, 1 मिनिट फॅन चालू करून ठेव. आलो आलो म्हणावं लगेच. त्याला काय तर होत होईल की जास्त पर्यंत का. नुसती धावपळ उठवून दिली, काय सांगायचं. जेवण खाताय काय थोडी? खाल्ले ना सकाळी शिरा? शिजलाय बटाटा पण बरं का. शिजलाय.
फॅनला ठेवता का? गरम आहे. बटाट्याचं कालवण शिजतंय चांगलं. लय गडबडा. मला आधी जर सांगितलं असतं का नाही किंवा त्या माणसांनी अगोदर समोरनं लवकर फोन केला असता ना, मग लवकर सकाळचा स्वयंपाक करतो ना माणूस. त्यांना लांब जायचं म्हणलं मी लवकर स्वयंपाक करते. भाकर किती भरू? अडीच. मस्त पैकी अशी ज्वारीच्या भाकरी केल्या. आणि बाजरीची भाकर काय होतं, कडक होती लगेच. ज्वारीची नाही कडक होत आहे का नाही? ज्वारीची नाही अशी भरणार तुमच्या दाजीचा डबा. आम्हा भाजलं गं बाया. तवा बी गरम आहे, गरम भांडं ठेवल्यावर. काय झालं? काय म्हणताय हो? फॅन फुल करा की. आधी सांगितल्यावर स्वतःची गडबड होत नाही, दुसऱ्याची गडबड होत नाही.
आता मी फिरतो माझ्या मी नाही का काम माझ्या माझ्या पोरं ते माझ्या बरोबर करायचं, त्यांच्या बरोबर करायचं.
हम्म? काय झालं? हा, पण त्यांनी आधी सांगितलं पाहिजे होतं ना.
माझ्या मनात त्यांच्या बरोबर करायचं.
अहो तुमचं त्यांच्या मनाने तुमचं चाललं, पण तुमच्या मनाने माझं चालणार ना. माझी म्हणजे तुमची गडबड माझी गडबड.
आता काय करते बदललं पाहिजे त्यांच्या ह्याच्यावर आपल्या आपल्या मनात काय करतात.
फॅन फुल करा, फॅन म्हणजे गार होईल. गडबड स्वयंपाक करून दिलेला आहे. कालवण पण तसं एक नंबर झाले बरं का. गडबडीत केलेलं कालवण ही लय भारी होते, स्वयंपाक लय चांगला होतो.
पूर्व काय झालं झालं?
आ
पूर्व काय झालं का?
हा झाला असं तर करा. मस्तपैकी असं कालवण.
काय सुटी सुटीला उशीर होईल. सुटीला उशीर होईल.
काम तर झालं पाहिजे ना तिथं जाऊन यायचं.
गाडी घेऊन चाललाय का कसं?
नाही, गाडी पडते बदल कुठं असते. गाडी न्यायची म्हणजे माझ्या अंगात काटा निघायचे काम डेपोत यावं लागलं.
होय ना.
पेंटॅक्स गेला त्या गाडीचा, पेंटॅक्स पेंटॅक्स टाकायचा आहे.
म्हणजे इथं तुम्ही तुम्ही जिकडं कामाला जाताय ना त्यांच्यातलंच इथं यायचेत ना माणसं काम करायला बाबा?
पेंटॅक्स. हो हो, नाही तर दुसरी टोळी अगं.
होय का?
ही दुसरी टोळी आहे, ही दुसरी टोळी.
बरं, घेतलं का सगळं?
हा, दुसरी टोळी त्यांची नाही टोळी. काय का, जाऊ दे, जाऊ जाऊ का?
हा. हा. तर चला भावा बहिणीनं, गेलं तुमचं दाजी कामाला. लय गडबड गडबड. कसं झालं, अर्ध्या तासात सगळं, म्हणजे अर्ध्या तास सुद्धा लय झाला. 10-15 मिनिटातच मी तर स्वयंपाक केला पटपट पटापट. म्हणलं त्यांच्या पुरतं झालं तर काय टेन्शन नाही. त्यांना काय झालं, म्हणजे आमच्या इथं शेजारीच हे काम होतं, पण त्यात विषय झाला की तिथं दुसरीच माणसं लावली कामासाठी. आणि मग आता ही जी कामाला जातात का नाही, मग आता ह्यांना दुसरीकडे लांब कामाला जायचंय. आता दुसरीकडे कामाला जायचं म्हणल्यानंतर ना जेवण करायला तर काय घरी येऊ शकत नाही. किती सुट्टी असते का, अर्धा तास पाऊण तास सुट्टी देते ती. मग आता लांब असल्यानंतर आणि उपाशी तर काम करण्याचं हे आहे का, उपाशी काम करणं योग्य आहे का? आणि असं गड्या माणसात बिगर डब्याचं जाणं हिन तीन नाही बरं वाटत ना, त्यामुळे होतं. आणि ती पण बरं मेहरबानी पी होतं पीठ ज्वारीचं. नाही तर मला काल दळण करायचं होतं. ती तर जवळच आहेत ना कामाला, जवळ होतं, पण ती म्हणलं की राहू दे, मी उद्या दळण आणतो. आणि त्यात मी काल काय झालं, काल बी दळण नाही केलं. कुपनाचा तांदूळ आम्ही टाकत असतो दळणात. ते रेशन आणायला गेलं तर पण काल रेशन भेटलं नाही बहुतेक. काय माहिती काय झालं काय नाही. आता बाई माशा का बसायला लागले तोंडावर आत्ता ग, नको की बाई आजारी पडते का काय मला. एकतर दुखणं आलं म्हणजे लय डेंजर दुखणं येतंय. हां, ते वैताग द्यायला लागले आता माशी मला. हो का, बटर हिन आणली होती. त्यांना म्हणलं चहाही करते, पण चहा राहू दे म्हणलं. मग शिरा खाल्ला त्यांनी, गरा केलेला गरा खाल्ला. दिला मग आपला स्वयंपाक करून जाऊ दे आपलं. गेलं तर तुमचं दाजी कामाला, स्वयंपाक पण झाला. त्या सकाळचं लवकर असं कळलं म्हणजे कसं माणूस जरा आवरतं, स्वयंपाक करतं आवरून.
आणि डब्याला काय होतं, भाकरी भाकरी असल्या का नाही, भाकरी भाकरी वाळून जाते त्या. आणि त्यात आता उन्हाळा दिवस, मग सकाळचं असं कामाला जायचं म्हणल्यानंतर मी चपात्या काहीतरी कालवण करत असते. पण आता माझं पण नाही इलाज व्हायचं, कधी चपात्याचं पीठ मळणार आणि कधी ती चपात्या करणार, आणि तवर तुमच्या दाजींची गडबड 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 माझ्या मागं चालली आहे. झालं का, झालं का, झालं का? आता कशाचं म्हणलं, झालं झालं म्हणलं. आता कालवण असं झालं मस्तपैकी असं बटाट्याचं. ते त्यांनीच मला म्हणलं की अगं बटाट्याचं कालवण कर, माझे बटाटा लवकर शिजतो म्हणलं. शेवग्याची शेंगण हे ती कावा शिजायचंय म्हणलं, आणि कावा मी कामाला जायचं. बरोबर म्हणलं, चालतंय, तुम्ही सांगचाल तसंच करते म्हणलं. मग बटाटा चिरलं 4-5 आणि मग बटाट्याचं कालवण करून दिलं, असं केलं.